आणीबाणी हा भारताच्या लोकशाही इतिहासातला एक काळा अध्याय आहे, जिथे नागरिकांचे हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्य पायदळी तुडवली गेली. आणीबाणीच्या काळात समाजात भीती आणि अधीनतेचं वातावरण निर्माण झालं होतं. आणीबाणीच्या या जखमा 5 दशकं झालीत अजूनही ताज्या आहेत. पण या आणीबाणीमागे नेमकं कोण होतं? आणीबाणीचे खलनायक कोण? इंदिरा गांधी की संजय गांधी? असा प्रश्न आजही चर्चेत असतो आणि त्याचसाठी हा व्हिडिओ आहे. 1971च्या निवडणुकीत इंदिरा गांधींनी नियमांविरुद्ध जाऊन सरकारी संसाधनांचा वापर केला, ज्यामुळे त्यांच्या या निवडणुकीला कोर्टाने अवैध ठरवलं. कोर्टाने इंदिरा गांधींना निवडणुकीत अपात्र ठरवलं आणि त्यांच्या संसद सदस्यत्वाला स्थगिती दिली. त्याशिवाय जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली इंदिरा गांधी सरकारविरोधात देशभर आंदोलन सुरूच होतं. 12 जून 1975 पंतप्रधान इंदिरा गांधी आपल्या सल्लागार DP धर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना सांत्वना देऊन ऑफिसमध्ये परतल्या होत्या. तेव्हा राजीव गांधी एक कागद घेऊन त्यांच्याजवळ आले. त्यांना कोर्टाचा निर्णय सांगितला, पण त्या काही बोलल्या नाही. इंदिरा गांधी तेव्हा पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याच्या विचारात होत्या, पण संजय गांधींनी त्यांना राजीनामा देऊ दिला नाही. झेवियर मोरो यांनी लिहिलेल्या the red सारी या पुस्तकात त्यांनी लिहिलंय की इंदिरा गांधी राजीनामा देण्याच्या इच्छेमध्ये होत्या, पण त्यावेळी संजय गांधी आले आणि त्यांना राजीनामा देण्यापासून त्यांनी रोखलं. संजय गांधी इंदिरा गांधींना म्हणाले, जर तुम्ही राजीनामा दिलात तर विरोधक तुम्हाला जेलमध्ये टाकतील. इंदिरा गांधींना संजय गांधींचं म्हणणं पटलं आणि इंदिरा गांधींनी राजीनामा देण्याचं रद्द केलं आणि भारतामध्ये आणीबाणी लागू झाली. 25 जून रोजी तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी देशात आणीबाणी लागू करण्याचा वटहुकूम काढला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी इंदिरा गांधी दूरदर्शनवरनं देशाला संबोधित करणार होत्या. त्यासाठी त्या देवकांत बारुआ आणि सिद्धार्थ शंकर रे यांच्यासोबत भाषणाची तयारी करत होत्या. तर त्याच्याच बाजूच्या खोलीमध्ये संजय गांधींनी ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांची एक बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये कोणकोणत्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना अटक करायची आहे याची यादी तयार केली जात होती. त्या त्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना संपर्क करून संजय गांधींनीच पंतप्रधानांच्या नावे आदेश काढला आणि त्या नेत्यांचं अटक सत्र हे सुरू झालं. आणीबाणीच्या काळात संजय गांधी राजकीय सूत्र हाताळत होते. पुपुल जयकर लिहितात की इंदिरा गांधींना अंधारात ठेवून संजय गांधींनी अनेक आदेश देऊ केलेले. हायकोर्ट बंद ठेवण्याचा आदेशही संजय गांधींनीच दिल्याचं त्यांनी म्हटलंय. इंदिरा गांधींच्या विरोधात बातम्या छापू नयेत, लिहू नयेत आणि म्हणून संजय गांधींनी देशातल्या सर्व वृत्तपत्रांचा वीज पुरवठा थांबवला होता. याबाबत इंदिरा गांधी अनभिज्ञ होत्या. तेव्हा माहिती आणि प्रसारण मंत्री हे होते इंदर कुमार गुजराल. आकाशवाणीचा समाचार प्रसारित करण्यापूर्वी बुलेटिन आपल्याला दाखवावं असा आदेशच संजय गांधींनी गुजराल यांना दिला होता.
पण गुजराल यांनी मात्र हे शक्य नसल्याचं स्पष्ट सांगितलं. इंदिरा गांधी दरवाजाजवळ उभं राहून संजय गांधी आणि गुजराल यांच्यातल्या सगळ्या चर्चा ऐकत होत्या, पण त्यावेळेस त्या त्यावरती काहीच बोलल्या नाहीत. एक तर संजय गांधी आपल्या पंतप्रधान असणाऱ्या आईच्या अधिकारांचा गैरवापर करत होते, नाही तर मग या सगळ्यांना इंदिरा गांधींची मूकसंमती होती असाच त्याचा अर्थ काढला जातो. त्याच दरम्यान संजय गांधींचे खास मित्र असलेले मोहम्मद युनुस यांनी गुजराल यांना फोन केला आणि सांगितलं की दिल्लीतलं बीबीसीचं ऑफिस बंद करा. बीबीसीचे तत्कालीन ब्युरो चीफ असलेले मार्क टली यांना अटक करण्याचे आदेशही त्यांनी दिले होते, कारण त्यांनी जगजीवन राम आणि स्वर्णसिंह यांना नजरकैदेत ठेवण्यात आल्याची कथित बातमी लावली असं त्यांचं म्हणणं होतं. पण यावरती एका विदेशी पत्रकाराला अटक करणं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं काम नाही असं गुजराल यांनी युनुस यांना उत्तर दिलं. इंद्रकुमार गुजराल आपलं म्हणणं ऐकणार नाहीत असं जेव्हा संजय गांधींना वाटलं तेव्हा संजय गांधींनी गुजराल यांना पदावरनं हटवलं. सद्यस्थितीत माहिती आणि प्रसारण मंत्रालय कडक शिस्तीत चालवण्याची गरज असल्यानं तुमचं खातं काढून घेत असल्याचं इंदिरा गांधींनी गुजराल यांना कळवलं होतं. याच आणीबाणीच्या काळात आगीतनं फुफाट्यात जाणं म्हणजे संजय गांधींनी राबवलेली नसबंदी मोहीम. संजय गांधींच्या 5 कलमी कार्यक्रमामध्ये कुटुंब नियोजन हे देखील होतं. कुटुंब नियोजनाशिवाय देशातली गरिबी कमी होणार नाही असं संजय गांधींना वाटायचं. त्यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आदेश दिले की सख्तपणे नसबंदी मोहीम राबवली जावी आणि याचाच परिणाम असा झाला की ही योजना खूपच जबरदस्तीने राबवण्यात आली. संपूर्ण देशभर नसबंदीसाठी धरपकड मोहीम ही सुरू झाली होती आणि याच दरम्यान एक घटना दिल्लीमध्ये घडली. संजय गांधी जुन्या दिल्लीतल्या तुर्कमान गेट परिसरात भेट देण्यासाठी पोहोचले होते. हा परिसर झोपडपट्ट्यांचा होता, मुस्लिम बहुल होता. जामा मशिदीपर्यंत जाण्यासाठी संजय गांधींना त्या झोपडपट्ट्यांच्या गल्लीबोळातनं अडगळीतनं जावं लागत होतं. दिल्ली विकास प्राधिकरणाचे उपाध्यक्ष जगन मोहन यांना संजय गांधींनी सांगितलं, हा परिसर स्वच्छ करा. परिसर स्वच्छ करा म्हणजे काय करा, साफसफाई करा असा त्याचा अर्थ नव्हता. जगन मोहन यांना त्याचा अर्थ कळला. दुसऱ्याच दिवशी जुन्या दिल्लीत बुलडोजर तैनात करण्यात आले. झोपडपट्ट्यांच्या ब्युटिफिकेशनचा कार्यक्रम सुरू झाला. एकीकडे लोकांची घरं पाडली जात होती तर दुसरीकडे जबरदस्तीने नसबंदी शिबिरात नेऊन त्या पुरुषांची नसबंदी केली जात होती. जामा मशीद, चांदणी चौक, तुर्कमान गेटच्या परिसरात हे सगळं चाललं होतं. लोक संतापले होते आणि त्यांनी निदर्शनं सुरू केली होती. आता संजय गांधींचा आदेश आहे म्हटल्यावरती प्रशासनालाही मागे हटता येत नव्हतं. पोलिसांनी गोळीबार सुरू केला, लोकांनी दगडफेक सुरू केली आणि याच संघर्षात जवळपास 400 लोक मरण पावली.
याला कोण जबाबदार होतं? स्वतः संजय गांधी होते. आणीबाणीची चौकशी करण्यासाठी नंतर स्थापन करण्यात आलेल्या शहा आयोगाने या घटनेत संजय गांधी आणि जगनमोहन सहित अनेकांना दोषी ठरवलं होतं, परंतु कोणालाही शिक्षा झाली नाही. इंदिरा गांधींच्या सरकारमध्ये संजय गांधींच्या आदेशाचा किती आदर होता, त्यांचं किती वजन होतं, हे या घटनेवरनं दिसून येतं. त्यावेळी संजय गांधींचा दबदबा इतका वाढला होता की सर्व नेते मंत्री संजय गांधींना खुश करण्याचा प्रयत्न करत होते. असं बोललं जात होतं की तेव्हा नसबंदी मोहिमेमध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांना स्वतःचा पगार मिळवण्यासाठी डॉक्टरांची शस्त्रसाधनं दाखवून किती शस्त्रक्रिया केल्यात याचा दाखला द्यावा लागायचा. पण त्या काळी भारतात आणीबाणी होती, सगळीकडे सेन्सॉरशिप लागू झाली होती. तुम्ही जे काही करत आहात ते चुकीचं करत आहात, करू नका असं संजय गांधींना सांगायची कोणामध्ये हिंमत नव्हती. नसबंदी मोहिमेमध्ये जवळजवळ 1 कोटी लोकांची नसबंदी करण्यात आलेली. याचा परिणाम असा झाला की कुटुंब नियोजनाच्या अंमलबजावणीमध्ये जबरदस्ती करण्यात आली होती आणि त्यामुळं काँग्रेस पक्ष हा जनमानसामधनं दूर गेला होता आणि म्हणूनच पुढे इंदिरा गांधींनी ही नसबंदीची मोहीम बंद केली होती. असो, आणीबाणीच्या काळामध्ये विरोधी पक्षनेत्यांना अटक करण्याचा आदेश देणं, आक्रमकपणे या आणीबाणीची अंमलबजावणी करणं आणि सरकारी कामांमध्ये तसा कुठलाही अधिकार किंवा कुठलंही तसं पद नसताना हस्तक्षेप करणं, हे सगळे गंभीर आरोप संजय गांधींवरती त्या काळात झाले. काम झालं नाही असं संजय गांधींना सांगण्याची कुणाचीही हिंमत नव्हती. इतका दरारा आणि इतकी भीती संजय गांधींबद्दल त्या काळात होती. आई पंतप्रधान होती, पण सरकार चालवायचे ते संजय गांधी. संजय गांधींमध्ये धडाडी आणि निर्धार आहे, तो समर्थपणे कारवाई करू शकतो असं इंदिरा गांधींना वाटायचं. पण तेच दुसऱ्या बाजूला संजय गांधी अद्यापही अपरिपक्व आहेत असंही इंदिरा गांधींना वाटायचं. पण तरीही सल्ला देण्याचं आणि कारवाई सुरू करण्याचं स्वातंत्र्य देऊन इंदिरा गांधींनी जणू एक विध्वंसक ऊर्जेचा प्रवाहच मोकळा सोडला होता. आणि म्हणूनच संजय गांधी आणीबाणीच्या काळात कोणत्याही औपचारिक पदाशिवाय सरकार चालवत असायचे, तेही इंदिरा गांधींच्या अधिकारांमुळे. आणि त्यावरती नियंत्रण ठेवणं इंदिरा गांधींनाही नंतर अवघड होऊन बसलं होतं, असं पुपुल जयकर त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवतात. त्या दरम्यान संजय गांधींचा लोकसभेच्या निवडणुका घेण्यास विरोध होता. वातावरण निवळू दे आणि मग निवडणुका घे असं संजय गांधी इंदिरा गांधींना सांगत होते. पण इंदिरा गांधींनी 1977 मध्ये सार्वत्रिक निवडणुका जाहीर केल्या. तू घोडचूक करत आहेस असं संजय गांधी सांगत राहिले, पण त्याचा इंदिरा गांधींवरती काहीही परिणाम झाला नाही. त्यांनी संजय गांधींच्या इच्छेविरुद्ध जाऊन आणीबाणी उठवण्याचा निर्णय घेतला आणि निवडणुका देखील जाहीर केल्या. जनतेच्या रोषामुळे काँग्रेसचा या निवडणुकीत दणकून पराभव झाला. पहिल्यांदा निवडणूक लढवणाऱ्या संजय गांधींचा सुद्धा या निवडणुकीत पराभव झाला होता. जनता पक्ष आणि अनेक वेगवेगळ्या पक्षांनी मिळून सरकार स्थापन केलं होतं आणि मोरारजी देसाई हे तेव्हा पंतप्रधान झाले होते. काँग्रेसचा तो सर्वात वाईट काळ होता. स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्ष पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पराभूत झाला होता. पण तो काळ जास्त काळ टिकला नाही. आणीबाणीच्या अवघ्या 3च वर्षानंतर इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान म्हणून निवडून आल्या. या निवडणुकीची कमान संजय गांधींच्याच हातात होती. त्यांनीच तिकीटं वाटली, त्यांनीच प्रचाराची धुरा अंगावर घेतली. संजय गांधींचा दबदबा पूर्वीपेक्षा जास्त वाढला होता. इंदिरा गांधींनंतर काँग्रेसमध्ये तेच सर्वात पॉवरफुल नेते आहेत आणि तेच इंदिरा गांधींचे उत्तराधिकारी सुद्धा तेच आहेत असं बोललं जायचं. पण असं झालं नाही. 23 जून 1980 साली तो विमान अपघात झाला आणि पंतप्रधान निवासस्थानापासून अवघ्या 500 मीटर अंतरावरती संजय गांधींचं विमान कोसळलं. त्यात संजय गांधींचा मृत्यू झाला. संजय गांधींच्या आणीबाणीच्या काळातील निर्णयांमुळे त्यांच्यावरती आजही आरोप होत असतात आणि याचमुळं आणीबाणीचे खरे खलनायक संजय गांधी असल्याचं म्हटलं जातं. पण तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.